पावसाळा सुरू झाला की हमखास मोखाडा तालुक्यातील काही गावपाड्यांचा संपर्क तुटतो. यामध्ये प्रामुख्याने कुर्लोद गावचा प्रश्न बिकट होत असायचा. मात्र आता कुर्लोद गावचा हा वनवास संपला असून सार्वजनिक बांधकाम उपविभाग मोखाडा यांच्या शर्थीच्या प्रयत्नांना यश आले. कारण या ठिकाणी आता तब्बल 5 कोटी 85 लाखांचा सुसज्ज असा पूल आणि त्यावर रस्ता सुद्धा बनवला असून आता कोणत्याही परिस्थितीत या गावाचा संपर्क तुटणार नसल्याने ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले आहे. दरवर्षी पावसाळ्याच्या 4 महिने येथील लोकांना आरोग्य व्यवस्था मिळवणे सुद्धा कठीण होत होते. त्यामुळे आता या पुलामुळे चिंताच मिटली आहे. मोखाडा तालुक्यात आजही पावसाळ्यात अनेक गाव पाड्यांचा संपर्क तुटतो. मात्र यामध्ये दरवर्षी प्रकर्षाने समोर येणारी बाब म्हणजे कुर्लोद गावाची समस्या असायची. कारण गतवर्षी इथे चक्क एका गरोदर मातेला ओंडक्यावर प्रवास करावा लागला होता. यावेळी या गावासाठी शासनाकडून बोट देण्यात आल्या होत्या. मात्र या गावाच्या बाजूच्या नदीचे नदीपात्र मोठे असल्याने दर पावसाळ्यात या गावाचा जगाशी असलेला संपर्क तुटत होता. यामुळे पाऊस आला की एक दहशतीचे वातावरण गावात पसरत होते. मात्र आता या गावी ती चिंता मिटली असून बांधकाम विभाग मोखाडा यांच्याकडून 5 कोटीहून अधिक रकमेचा 10 मीटरचे 8 गाळे म्हणजेच एकूण 80 मीटर लांबी आणि तब्बल 7.5 मीटर रुंदीचा सुसज्ज पूल बांधून पूर्ण करण्यात आला आहे. यासाठी तत्कालीन सर्व लोकप्रतिनिधींनी आणि बांधकाम विभागाने मोठे शर्थीचे प्रयत्न केले असून या सगळ्यांच्या प्रयत्नांना यश आले आहे. यामुळे पेठेचा पाडा, जांभूळपाडा आदी गावे कायमस्वरूपी जोडली गेली आहेत. आता तालुक्यातील मुकुंदपाडा, करोळ, पाचघर गावांसाठी सुद्धा अशाच पुलांची आवश्यकता असून हे पूल झाल्यास पावसाळ्यात संपर्क तुटलेल्या गावपाड्यांची संख्या शून्य होणार आहे. तब्बल 5 कोटीहून अधिक रकमेचा पूल मंजूर करून त्याची वर्क ऑर्डर मिळून तो पूर्ण करण्यापर्यंत कोठे दिव्य पार पाडे करावे लागले. मात्र यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रमुख म्हणजे एवढा मोठा निधी देण्यासाठी अनेक निकष गरजेचे असतात. मात्र काही निकष डावलून केवळ लोकांची सोय व्हावी यासाठी तत्कालीन पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी यासाठी विशेष प्रयत्न केले आणि याला निधी मिळवून दिला. तसेच माजी आमदार सुनील भुसारा, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, माजी उपसभापती प्रदीप वाघ, माजी जिल्हा परिषद सदस्या कुसुम झोले यांची मोठी मदत झाली. याबाबत खऱ्या अर्थाने तत्कालीन भाजपा तालुकाध्यक्ष संतोष चोथे यांनीही यशस्वी पाठपुरावा केला, त्यालाही यश आले. तसेच सदरचे काम करणारे ठेकेदार साहिल कन्स्ट्रक्शन यांनी वेळेत हे काम पूर्ण केल्याने ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले आहेत. तर उपअभियंता विशाल अहिरराव यांनी हे काम वेळेत आणि दर्जेदार पूर्ण होण्यासाठी अनेक वेळा पाठपुरावा केला. हा पूल राज्यमार्गावर येत नसल्याने एवढी मोठी रक्कम मंजूर होणे कठीण होते. मात्र तत्कालीन बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना याबाबतची लोकांची अडचण आणि येथील भयावह परिस्थिती समजावून सांगितल्यानंतर त्यांनी लोकांसाठी काही निकष डावलून यासाठी मोठा निधी उपलब्ध करून दिला. यानंतरचा मोठा पाठपुरावा बांधकाम विभागाच्या जोडीने केला असून आज एक चांगलं काम झाल्याचं समाधान आहे. याचे सर्वस्व श्रेय आमचे नेते रवींद्र चव्हाण यांचेच आहे, असे संतोष चोथे यांनी प्रबंधभूमीशी बोलताना सांगितले आहे. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.